राजकारणात सध्या एकच प्रश्न सतत डोकं वर काढतोय, सत्ता कोणाची येणार आणि सत्ता ठरवणार कोण? राज्यात महानगरपालिकांच्या निवडणुकांचा धुराळा उडतोय. उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख अगदी तोंडावर आली आहे, पण अजूनही एकाही पक्षाकडे स्पष्ट उत्तर नाही. कोण कोणासोबत युती करणार, जागा वाटप कसं होणार आणि उमेदवार नेमके कोण असणार? या सगळ्या गोंधळामागे एक मोठं कारण आहे आणि ते कारण म्हणजे नऊ महानगरपालिका. नमस्कार, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र तीनशे साठ. आज आपण उलगडा करणार आहोत, या नऊ महानगरपालिका इतक्या ताकदवान का आहेत, त्या राज्याचा किंगमेकर कसा ठरवतात आणि सगळ्या पक्षांची नजर यांच्यावरच का आहे. सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करूया, या नऊ महानगरपालिका एम एम आर का मुंबई महानगर क्षेत्रामध्ये येतात. या नऊ महापालिका म्हणजे एक मुंबई, दोन ठाणे, तीन नवी मुंबई, चार पनवेल, पाच वसई विरार, सहा कल्याण डोंबिवली, सात उल्हासनगर, आठ भिवंडी, नऊ मीरा भाईंदर. या केवळ महानगरपालिका नाहीत, या आहेत राजकीय आणि आर्थिक पॉवर सेंटर्स. आता खरी ताकद कुठे आहे ते पाहूया. या नऊ महानगरपालिकांचं एकत्रित वार्षिक बजेट तब्बल एक लाख एक हजार कोटी रुपये. थोडक्यात आकडे पाहूया. मुंबई पंचाहत्तर शून्य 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 कोटी, ठाणे सहा पाचशे पन्नास कोटी, नवी मुंबई पाच सातशे कोटी, वसई विरार तीन नऊशे कोटी, कल्याण डोंबिवली तीन तीनशे कोटी, मीरा भाईंदर दोन सातशे कोटी, पनवेल दोन पाचशे कोटी, उल्हासनगर एक शंभर कोटी, भिवंडी एक शंभर कोटी. इतका पैसा विकास, कंत्राट, प्रभाव आणि सत्ता या सगळ्यांना जन्म देतो. म्हणूनच या महापालिकांवर सत्ता म्हणजे मंत्रालयाचा रिमोट कंट्रोल हातात असणं. आता दुसरं महत्वाचं गणित, या संपूर्ण एम एम आर पट्ट्यातून जवळपास पंचाहत्तर विधानसभा आमदार निवडून येतात. म्हणजेच मुख्यमंत्री ठरवण्यामध्ये, सरकार टिकवण्यात किंवा सरकार पाडण्यात या भागाची भूमिका निर्णायक असते. म्हणूनच एम एम आर म्हणजे आजचा राजकीय किल्ला. दोन हजार चौदा नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा बदल दिसतो. पूर्वी सहकार, साखर कारखाने, ग्रामीण सत्ता केंद्र हे राजकारणाचं केंद्र होतं. पण दोन हजार चौदा नंतर फोकस हळूहळू मुंबई महानगर क्षेत्राकडे वळला. वाढवण बंदर, नवी मुंबई विमानतळ, अटल सेतू, एम एम आर मधील मेगा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स हे सगळं एका गोष्टीकडे इशारा करतं, सत्ता शहरांकडे सरकते. आता सगळं स्पष्ट होतं. म्हणून दोन भाऊ एकत्र येतायत, म्हणून युती आघाड्या जुळतायत, म्हणून फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे. आज शिवसेना, भाजप, मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादी, वंचित सगळ्यांचं लक्ष याच नऊ महापालिकांवर आहे. कारण ज्याच्याकडे इथली सत्ता तोच राज्याचा किंगमेकर. आत्ताच्या घडीला काही महापालिकांवर शिवसेना, काहींवर भाजप, तर काही ठिकाणी इतर पक्ष, पण एकही पक्ष सुरक्षित नाही. म्हणूनच सामदाम दंडभेद राजकीय दबाव, नेते आयात, हे सगळं सुरू आहे. उद्या उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे. त्यानंतर युतींची चित्र स्पष्ट होतील, बंडखोरी उघड होईल आणि खरी राजकीय लढाई सुरू होईल. विशेषतः मुंबई महानगर क्षेत्रातली लढाई संपूर्ण राज्याचं भवितव्य ठरवणार आहे. तुमचं मत काय? या नऊ महानगरपालिकांचा प्रभाव तुम्हाला किती वाटतो? कोणता पक्ष किंगमेकर ठरेल असं तुम्हाला वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महाराष्ट्र तीनशे साठला सबस्क्राईब करा. मी सूरज, पुढच्या थेट आणि सखोल विश्लेषणात भेटूया. जय महाराष्ट्र.